नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, महागाई भत्त्यात वाढ आणि थकबाकी लवकरच मिळणार. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. होळीपूर्वी देशातील सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्र सरकार मोठी भेट देऊ शकते. केंद्र सरकार होळीपूर्वी केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वाढ करण्याचा विचार करत आहे. ही वाढ 4 टक्क्यांनी होऊ शकते. केंद्र सरकारच्या औद्योगिक कामगारांसाठीचा महागाई भत्ता सीपीआय डेटाच्या आधारे ठरवला जातो. सध्या सीपीआय डेटाची 12 महिन्यांची सरासरी 392.83 आहे. या आधारे डीए मूळ वेतनाच्या 50.26% असेल. कामगार मंत्रालयाचा लेबर ब्युरो विभाग दर महिन्याला सीपीआय आयडब्ल्यू डेटा प्रकाशित करतो. सरकारच्या या निर्णयाचा केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारक दोघांनाही मोठा फायदा होणार आहे. सरकार सातव्या वेतन आयोगाअंतर्गत केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वाढ करणार आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या सरकारकडून महागाई भत्त्यासोबतच पेन्शनधारकांच्या महागाई सवलतीत वाढ केली जाते. दरवर्षी डीए आणि डीआर सहसा जानेवारी आणि जुलैमध्ये दोनदा वाढवले जातात. शेवटची वाढ ऑक्टोबर 2023 मध्ये झाली होती. तेव्हा डीए 4 टक्क्यांनी वाढवून 46% करण्यात आला होता. सध्या डीएमध्ये 4% वाढ होण्याची शक्यता आहे. मार्च महिन्यात महागाई भत्ता वाढवण्याची घोषणा झाली तर त्याची अंमलबजावणी जानेवारीपासून होईल. त्यामुळे कर्मचाऱ्यांसह पेन्शनधारकांनाही मागील महिन्याची थकबाकी मिळणार आहे. महागाई भत्ता आणि महागाई सवलतीत 4% वाढ झाली तर कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या पगारात किती वाढ होईल हे उदाहरणाद्वारे समजून घेण्याचा प्रयत्न करूया. जर एखाद्या केंद्रीय कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन दरमहा 53,500 रुपये असेल, अशा स्थितीत 46 टक्क्यानुसार सध्याचा महागाई भत्ता हा 24,610 रुपये असेल. आता डीए 50% वाढल्यास ही रक्कम 26,750 रुपये होईल. याचा अर्थ कर्मचाऱ्यांचा पगार 26,750 रुपये 24,610 रुपये बरोबर 2,140 रुपये प्रति महिना वाढेल. केंद्र सरकारच्या पेन्शनधारकांना दरमहा 41,100 रुपये मूळ पेन्शन मिळते. 46% डीआर दराने पेन्शन मिळवणाऱ्यांना 18,906 रुपये मिळतात. जर त्यांचा डीआर 50% झाला तर त्यांना महागाईपासून दिलासा म्हणून दरमहा 20,550 रुपये मिळतील. अशा परिस्थितीत जर डीएमध्ये 4% वाढ झाली तर त्यांची पेन्शन दरमहा 1,644 रुपयांनी वाढेल. धन्यवाद.